गाईज, नमस्कार.
पुढं.
माझ्या ब्लॉग मध्ये तुमच्या सर्वांचा स्वागत आहे.
समाइराच्या ब्लॉगमध्ये.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. माता राणी.
हॅलो, नमस्कार, मी सीमा.
मी समायरा.
तुम्हा सर्वांचे आमच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज समाइराचा माताराणी लुक करायचा आहे, बघूयात कसा होतोय तो. अगोदर आपण मेकअप करूया आणि नंतर साडी ड्रेपिंग करूया. ब्लाऊज नाहीये, त्यामुळे समायराला लेहंग्यावरचा ब्लाऊज घातलाय आणि आतमधून लेगीज. करूया आता आपण, बघूयात कसा होतोय मेकअप.
गाईज, आमच्याकडे तीन आहेत लिपस्टिक, तर सांगती कुठला आहे ती.
हो, किती आहे?
रेड और एक रेड. झाकणच आहे. चॉकलेटी लिपस्टिक. ऑरेंज.
पाठीमाग सरक. तर मी आज समायराचा मेकअप फेसेस कॅनडाचे प्रोडक्ट वापरून करणार आहे. ही आहे स्ट्रोब क्रीम. स्ट्रोब क्रीम हे आहे 3 in 1 foundation आणि ही फेसेस कॅनडाची कॉम्पॅक्ट पावडर वापरून समायराचा मेकअप करणार आहे.
या ठिकाणी मी समायराला फेसेस कॅनडाची रोज गोल्ड स्ट्रोब क्रीम वापरत आहे. स्ट्रोब क्रीम मॉइश्चरायझरचं पण काम करते, त्यामुळे दुसरी कोणती क्रीम लावायची गरज पडत नाही. स्ट्रोब क्रीम लावून झाल्यानंतर मी फेसेस कॅनडाचं 3 in 1 foundation त्याच्यामध्ये स्ट्रोब क्रीम मिक्स करून लावत आहे. ही फाउंडेशन मी टॅप टॅप करून तिच्या पूर्ण चेहऱ्याला लावून घेतले. फाउंडेशन सुकल्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर लावली. मेकअप करताना समायरा अजिबात शांत बसत नव्हती. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल ती किती वळवळ करते. समायराला मेकअप खूप आवडतो. बघा कशी कॅमेऱ्यात बघते मेकअप झाला की. यानंतर ती विचारत होती की मला लेफ्ट राईट विचार आणि मग मी सांगते तुला कोणती लिपस्टिक लावायची. लिपस्टिक लावायच्या अगोदर मी थोडंसं वॅसलीन लावले आणि त्याच्यावरनं लिपस्टिक लावत आहे, त्यामुळे लिपस्टिक छान बसते. लिपस्टिक लावल्यानंतर बघा कशी कॅमेऱ्यात बघते. तिला खूप मेकअप आवडतो, खूप म्हणजे खूप जास्त. मेकअप झाल्यानंतर ना मग टिकली लावायची होती, त्यावेळेस पण ती म्हणाली लेफ्ट राईट कर आणि मग मोठी टिकली लाव म्हटलं तर नाही म्हणाली, मला छोटी टिकली लावायची, बिंदी म्हणते ती.
मेकअप झाल्यानंतर मग हेअरस्टाईल जुडा घालायचा होता. केसामध्ये खूप गुंता झाला होता, त्याच्यामुळे मी तिला केसामध्ये अगोदर सिरम लावलं. सिरम लावलं, आंबाडा घालायचा होता तिच्या केसांचा. सप्लिमेंट वापरून आंबाडा घालणार आहे मी. त्यानंतर बन लावला. सप्लिमेंट लावल्यानंतर तर ती खूप खुश होते. तिला मोठे केस खूप आवडतात. तिला जर विचारलं ना मोठी झाल्यावर तू काय होणार आहे, तर ती म्हणते की मी मेकअप आर्टिस्ट बनणार आहे. या ठिकाणी तिचा जुडा घालून घेतला आहे मी. जुडा घातल्यानंतरनं गजरा पण लावला होता तिला. अगोदर जी साडी मी तिला घालणार होते ती साडी घालताना तिनं काय करायचे, एक पायामधून साडी काढून घेतली की दुसऱ्या पाय साईडला काढून ठेवायचे, त्यामुळे साडी व्यवस्थित घालता येत नव्हती आणि लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे साडी घालताना व्हिडिओ शूट केला नाही. आता तुम्हाला जी व्हिडिओमध्ये ग्रीन कलरची साडी दिसते ती साडी मी तिला आधी वेअर करत होते, पण ती काय घालता आली नाही. त्याच्यानंतर ना मी तिला
आलाय.
माझ्या मम्मीनं खूप मेहनत केली साडी घालाय.
मोरपंखी कलरची साडी घातली.
किती घाम आला मला बघा, किती घाम आला मला साडी घालून हिला.
Thank you mummy. अरे अरे
पडल मोबाईल.
हाय.
सरळ सरक
माझी फ्रेंड माता राणी म्हणाली म्हण. ही माझी फ्रेंड आहे आणि माता बनली आहे. गवस के अबे गवस गवस के.
सरक पाठीमागं.
मेकअप करताना तिची फ्रेंड आरोही पण आली होती, तिच्यासोबत पण ती खूप मस्ती करत होती आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ती किती वळवळ करते, किती मस्ती करते. अजिबात लाईट गेली होती त्यामुळे ही साडी घालताना व्हिडिओ शूट केला नाही आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल ती किती वळवळ करते, एका ठिकाणी अजिबात शांत बसत नव्हती. तिला सांगावं लागत होतं सारखं शांत बस, शांत बस. या ठिकाणी तिला मी पहिल्यांदा ठुशी वेअर केली आणि हा गळ्यातल्याचा सेट होता, तिला आषाढी वारीला पण साडी वेअर केली होती तेव्हा घेतलेला, तोच आत्ता पण घातलेला आहे. ज्वेलरी घालताना पण बघा कशी करते. तिची फ्रेंड आली होती आरोही, तिला ओढत होती व्हिडिओमध्ये आणि तिला म्हणत होती सांग की तू माझी फ्रेंड माता राणी बनली आहे. बघा कशी नाटकं करते, अजिबात शांत नाही आहे. ज्वेलरी घातल्यानंतर कमरपट्टा लावायचा होता. या ठिकाणी मी आता कमरपट्टा लावून घेत आहे. त्या सेटवरतीच कमरपट्टा पण आला होता सेटसोबतच. नंतर थोड्या वेळाने लाईट आली. लाईट आल्यानंतर ना मग ती म्हणाली की मम्मा माझ्या पायाला लाल कलरचं गोल काढ हातावरती आणि पायावरती. तिने मोबाईलमध्ये बघितलं होतं असं लाल कलरचं काढतात म्हणून. मग मी कुंकाचं केलं. ॲक्च्युअलमध्ये आलता लावतात, पण आलता नव्हता आमच्याकडे, त्याच्यामुळे मी कुंकू लावलं. घरामध्ये जे साहित्य अवेलेबल होतं, मला जसं जमेल तसं मी तिचा मेकअप केलेला आहे आणि तिला मी केलेला मेकअप पण आवडला. या ठिकाणी पायाला मी कुंकू लावून घेतलं. तिच्या पायाला लावल्यानंतर हाताला पण लावलेला आहे. मला जसा जमेल तसा मी मेकअप केलेला आहे. काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओच्या शेवटी काही तिचे फोटोज लावत आहे, ते नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching. हे सर्व फोटो समायराच्या पप्पांनी क्लिक केले आहेत. Thank you त्याबद्दल.